जालन्यात पून्हा एक खून, आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर. पैशाच्या देवाणघेवाणीतून हत्या झाल्याची माहिती. पैशाच्या देवाणघेवाणीतून खून करून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात पोहोचल्याची घटना जालना शहरात घडली आहे. शहरातील सेंट मेरी शाळेच्या पाठीमागे असलेल्या गायत्री मंदिराजवळ ही घटना घडली. रमेश राख असं खून करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. दिनांक सत्तावीस सोमवार रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. पैशाच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. खून करणारा आरोपी हा शहरातील कन्हायनगर भागातील रहिवासी असून तो स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला आहे. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
गायत्रीनगरकडे जाणाऱ्या या रोडवर एक पंचेचाळीस वर्षाच्या इसमाचा खून झालेला आहे. त्यांचं नाव रमेश गणपतराव राख. ते जागेवरच डेड झालेले आहेत, तरी तपास चालू आहे.
काय एकंदरीत घटना असेल?
पै- पैशाच्या देवाणघेवाण त्यांचा वैयक्तिक वाद आहे. प्राथमिक तपासात असं जाणवत आहे की त्यांच्या वैयक्तिक वादातून ही घटना घडलेली आहे. तरी पूर्ण तपासात पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, काही आरोपी निष्पन्न झाल्याचं किंवा आरोपी ठाण्यात आल्याचं काही सांग सांगितलं जातं?
हो, निष्पन्न झालेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, पुढील तपास चालू आहे.
अ, कशाने अ, म्हणजे का काय अ, हत्यार वगैरे वापरले या घटनेत?
नाही, तो तपासाचा भाग आहे. पूर्ण तपास झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला देण्यात येते.
Thank you sir.
Thank you.